सांगलीतील नागठाणे येथील श्री नागेश्वर भैरवनाथ आणि नाईकबा या देवांची यात्रा उत्साहात, हजारो भाविकांनी घेतलं दर्शन. गुलाल खोबऱ्याची उधळण करत देवाचा जयघोषात SANGLI जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील नागठाणे येथील ग्रामदैवत श्री नागेश्वर भैरवनाथ आणि नाईकबा यात्रा मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. या यात्रेसाठी नागठाणे परिसरातील हजारो भाविकांनी येथे दरवर्षीप्रमाणे गर्दी केली होती. गुढीपाडव्यापासून श्री नागेश्वर भैरवनाथ आणि नाईकबा यात्रेस सुरुवात झाली. या दिवशी श्री नागेश्वर मंदिरात नवीन वर्षाचे पंचांग वाचन करण्यात आलं. तीन दिवस चालणारी ही यात्रा पालयात्रा, मानाचे बकरे, दंडस्नान, गोडा नैवेद्य नंतर रात्री मृगनक्षत्रावर भैरवनाथ देव आणि देवी जोगेश्वरी यांचं लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात श्री भैरवनाथ मंदिरात पार पडला. नंतर गावच्या शिवेवर असणाऱ्या वीरभद्राची मानाची सासनकाठी भैरवनाथाच्या भेटीसाठी आली. यावेळी सासनकाठीचा मानकरीसह वीरभद्र देवाच्या भेटीला नेलं आणि तिथून पुन्हा भैरवनाथ मंदिरात परत आणलं गेलं. यानंतर भैरवनाथाची पालखी नागेश्वर मंदिराकडे दर्शनासाठी गेली. नागेश्वराची भेट घेऊन परत पालखी भैरवनाथ मंदिरात आली आणि आज पहाटे पहाटे गणगवळण वगनाट्य सादरीकरणानंतर घोट्याचा नैवेद्य दाखवून सकाळी भैरवनाथाच्या लग्नाची वरात आणि मानाच्या सासनकाठ्या गुलाल खोबरं उधळत पारंपरिक वाद्यांच्या गजरात देवांच्या नावाचा जयघोष करत नागेश्वर मंदिराकडे मार्गस्थ झाले. आणि यावेळेस दुतर्फा महिलांनी गर्दी केली होती. स्टेट बँकेसमोर श्री नाईकबा आणि श्री भैरवनाथ यांच्या पालखीची भेट घेत दोन्ही पालख्या एकत्र होऊन नागेश्वर मंदिरात पोहोचले आणि यानंतर नागेश्वर मंदिरात यात्री आरतीने यात्रेची सांगता झाली. आणि या यात्रा काळात कोणतीही अनुचित प्रकार घडू नये म्हणून भिलवाडी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Bureau report, S B N Marathi, Sangli.